महसूल पंधरवड्यानिमित्त दिव्यांग व्यक्तीकरिता शासनाच्या वतीनं राबविण्यात येणाऱ्या विविध योजना व उपक्रम या संदर्भात शेवगाव तहसील कार्यालयात एक हात मदतीचा दिव्यांगाच्या कल्याणाचा या उपक्रमाअंतर्गत दिव्यांगासाठी शिबिराचे आयोजन तहसीलदार कार्यालयात तहसीलदार प्रशांत सांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आले. विविध योजनांविषयी मोलाचे मार्गदर्शन यावेळी करण्यात आले असून दिव्यांगाच्या न्याय हक्काचा योजना या दिव्यांगापर्यंत कशा पोहोचतील हाच आमचा उद्देश असल्याचे तहसीलदार प्रशांत सांगडे यांनी म्हटले. यावेळी प्रशांत टेकाळे, मंडल कृषी अधिकारी गौरी कट्टे, नायब तहसीलदार निलेश वाघमारे, नायब तहसीलदार राजेंद्र बकरे, निवडणूक नायब तहसीलदार, प्रहारच्या दिव्यांग महिला जिल्हाध्यक्ष लक्ष्मीबाई देशमुख, लक्ष्मण अभंग आदीसह तालुक्यातील दिव्यांग उपस्थित होते.
आज सगळ्यांना म्हणजे असं साहेबांचं मत होतं का एक हात मदतीचा. माझं असं मत आहे का जेव्हा निवडणूक आल्यानंतरच तुम्हाला दिव्यांग दिसावा अशी आमची अजिबात अपेक्षा नाहीये. जेव्हा आमच्या गरजा असतात त्या गरजाचा पण तुम्ही विचार करावा. जे शासन निर्णय शासनाने काढलेत ते शासन निर्णयाची अंमलबजावणी करा. आणि जेव्हा तुम्हाला विधानसभा, लोकसभा, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणूक लागते तेव्हा जर तुम्हाला दिव्यांग दिसत असला तर हे चूक आहे, हे आमच्यावर अन्याय आहे. 9 ऑगस्ट क्रांती दिनी नामदार बच्चू कडू साहेबांच्या नेतृत्वाखाली औरंगाबादमध्ये महाराष्ट्रातून 2.5 लाख दिव्यांग बंधू आणि भगिनी हजर झाले होते. औरंगाबाद 4 तासासाठी पॅक झालं होतं, म्हणजे सॉरी छत्रपती संभाजीनगर. आणि 5 वाजता मुख्यमंत्री शिंदे साहेबांचा फोन आला आणि आम्हाला 5 तारखेला मीटिंगला बोलवलंय. आमच्या ज्या गरजा आहेत त्या गरजाचा विचार केला तर आम्ही मतदान करणार ना. आमच्या शासन निर्णयानुसार अंत्योदय धान्य आमच्या दिव्यांगाला मिळतंय का? आमच्या दिव्यांगाला राहायला घरकुल आहे का? आमच्या दिव्यांगाचं मानधन सुरू आहे का? आमच्या दिव्यांगासाठी काय काय शासन निर्णय निघाले ते तालुक्यात अंमलबजावणी होती का? याच्यावर शासनाने बारीक लक्ष द्यावं. आम्ही प्रहारच्या वतीने किंवा अनेको संघटना आहेत त्यांच्या त्यांच्या वतीने दिव्यांगापर्यंत पोहोचून त्यांच्या अडचणी दूर करण्याचा 100% प्रयत्न करत आहोत. पण मला असं वाटतं एक हात मदतीचा म्हणून उपयोग नाही, खरोखरच आम्हाला मदतीची गरज आहे. तशी संघर्षाची पण आम्हाला सवय झालेली आहे. सगळ्या नेत्यांना, सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्या सामाजिक आणि राजकारण क्षेत्रातल्या लोकांना मला असं वाटतं एक घटक म्हणून आमच्याकडे बघा. समाजाच्या मुख्य प्रवाहात आम्ही संघर्ष करून चालायचा प्रयत्न करतो, तुम्ही साथ द्या. या आंदोलनात आम्हाला आदरणीय चंद्रशेखरजी घुले पाटलांनी खूप सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे मी शतशः आभार मानते. आणि पत्रकार बंधू तुमचेही शतशः आभार, कारण आमच्या वेदना जनतेसमोर तुम्ही मांडता, त्यामुळे तुमचे आभार.
तहसीलदार साहेबांचे आभार. इथे उपस्थित राहिलेल्या लोकांच्या आज सगळ्यात बऱ्याचशा समस्या सुटल्या जाणार आहेत. संजय गांधी मीटिंग मध्ये ह्या महिन्यात एकही काम पेंडिंग राहणार नाही असा शब्द तहसीलदार साहेबांनी दिलाय. आता तक्रार बीडीओ साहेबाबाबत आहे का त्यांनी आनंदराव दिघे घरकुल योजना तालुक्यात राबवावी ही त्यांना विनंती आहे आणि सगळ्याचे शतशः आभार.
maharashtra TV 24 करिता जयप्रकाश बागडे, अहमदनगर, शेवगाव.